chinese म्हटलं की मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि मुलं बाहेर आवडीने chinese खातात. तर आज आपण घरच्या घरी असंच मुलांच्या आवडीचं पनीरचिली म्हणजेच चिलीपनीर हे बनवणार आहोत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत पनीर. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. chinese म्हटलं की मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि आजकालच्या मुलांना chinese हे प्रचंड आवडतं. तर आपण घरच्या घरी हे chinese अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो, अजिबात कठीण नाहीये. तर आज आपण अशीच चायनीजची फेमस रेसिपी बघणार आहोत जी मुलांच्या अत्यंत आवडीची आहे, ती म्हणजे पनीरचिली म्हणजेच चिलीपनीर. इथे आपण कुठेही अजिनोमोटोचा वापर केलेला नाहीये. अजिनोमोटोचा वापर न करता आपण इथे मस्त असं पनीरचिली हे बनवलेलं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखं हे पनीरचिली बनतं, तसाच स्मोकी इफेक्ट येतो आणि अगदी तशीच चव येते. तर ही रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि एक लाईक करायला नक्की विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आज आपण मुलांच्या आवडीचं chinese फूड बनवतोय, ते म्हणजे पनीरचिली. हे सगळ्यांनाच खूप आवडतं. आजकालच्या मुलांना तर chinese म्हटलं की मुलं वेडी होतात, त्यांना chinese खूपच आवडतं. पण बाहेरचं chinese खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी हे खूप छान पद्धतीने नक्कीच बनवू शकतो. आपण इथे कुठेही अजिनोमोटोचा पण वापर केलेला नाहीये, कारण अजिनोमोटो हे शरीराला थोडं घातक असू शकतं. तर आज आपण घरच्या घरी मस्त असं पनीरचिली म्हणजे चिलीपनीर हे बघणार आहोत. खूप सोपं आहे, अगदी पटकन होतं हे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो हे पनीर घेतलेलं आहे. इथे मी पनीर हे थोडं उभं चिरणार आहे. जर तुम्हाला चौकोनी तुकडे करायचे असतील तर तुम्ही चौकोनी सुद्धा करू शकता. उभे तुकडे करणार आहे. हे बघा, आपण अशा प्रकारे इथे उभे तुकडे करतोय. मला जर चौकोन हवा असेल तर तुम्ही चौकोन सुद्धा नक्कीच करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे उभे तुकडे करायचे आहेत. तर आता मी असेच बाकीचे सुद्धा तुकडे हे तयार करून घेते. आपलं इथे मस्त असं पनीर हे असं उभं छान कापून झालेलं आहे, तुमच्या आवडीनुसार आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून मिरी पावडर, 2 टीस्पून लाल तिखट, 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे जे सर्व आहे हे असं टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर हे सगळीकडे छान असं लागलं जाईल. हाताने शक्यतो मिक्स करू नका, कारण पनीर हे खूप नाजूक असतं. यावरती आपल्याला थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे, जास्त नाही, हलकंसं शिंपडायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर हे सगळीकडे छान असं कोट होईल.
अगदी हलक्या हाताने पनीर हे करा, नाहीतर पनीर हे तुटेल आपलं. थोडंसं पाणी अजून शिंपडूया. हे बघा, व्यवस्थित आपलं कोट होतंय पनीरला, मसाला सगळा आपलं व्यवस्थित कोट झालेला आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचंय, म्हणजे पनीर आपले छान असे क्रिस्पी होतील. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला हे जे पनीरचे तुकडे आहेत हे तळून घ्यायचे. तेल जर व्यवस्थित तापलं गेलं नसेल तर पनीर हे खाली चिकटू शकतं आणि एका वेळेला एकदम भरपूर पण घालू नका, नाहीतर काय होईल, एकमेकांना पनीर हे चिकटून बसेल. यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे छान असं तळलं जाईल पनीर. आपल्याला भरपूर तळायचं नाहीये, हलकंसं गोल्डन ब्राऊन करायचं आहे. हे बघा, आपलं पनीर इथे मस्त तळून झालंय. एवढंच आपल्याला तळायचं आहे. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी टिश्यू पेपरवर काढलंय, हे बघा. तर आता मी अशाच प्रकारे बाकीचं पनीरसुद्धा तळून घेते. आपलं इथे पनीर मस्त तळून झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती क्रिस्पी झालंय, बघताय तुम्ही, आणि अजिबात सुद्धा तेलकट झालेलं नाहीये बघा. तर आपलं इथे पनीर मस्त तळून झालेलं आहे. आता आपण पनीरचिली म्हणजे चिलीपनीर हे बनवायला सुरुवात करूया. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आता मी घालणार आहे साधारणतः 4 टेबलस्पून तेल. इथे मी जे पनीर तळलं होतं तेच तेल घेतलंय, कारण त्याला एक छान अशी टेस्ट आलेली असते. पण तुम्हाला जर ते तळणीचं तेल वापरायचं नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, साधं नॉर्मल वापरलं तरी चालेल. आपलं तेल आता चांगलं तापलंय. आता आपल्याला हे जे PaneerChilli आहे हे आपल्याला फुल गॅसवर करायचं आहे, म्हणजे जो स्मोकी इफेक्ट जो असतो तो आपल्या पनीर चिलीला मस्त येईल. तर इथे मी फुल गॅस ठेवलेला आहे. आपलं तेल पण चांगलं तापलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1/4 कप एकदम बारीक चिरलेला लसूण. इथे लसूण हा एकदम बारीक चिरायचा आहे आणि इथे लसूण आपल्याला खूप लागतो, कारण chinese म्हटलं की लसूण तर भरपूर पाहिजे. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, 2 बारीक हिरव्या मिरच्यांचे तुकडे. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा कप बारीक चिरलेला पातीचा कांदा.
हे छान असं परतवून घ्यायचंय. थोडासा गॅस मी इथे जरा मध्यम केलाय, मग आपण फुल करणार आहोत, नाही तर काय आपला कांदा हा पूर्ण जळू शकतो. आपलं हे छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे
1 कप म्हणजेच
एका कांद्याच्या अशा चौकोनी फोडी, असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तसंच आपण घालणार आहोत 1 कप म्हणजेच 1 सिमला मिरचीचे असे चौकोनी तुकडे. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे छान असं परतवून झालेलं आहे. आपल्याला हे 1 मिनिटभरच शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाहीये, कारण chinese म्हटलं की भाज्या या पूर्ण शिजलेल्या नसतात, त्यामुळे आपल्याला 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम ही थोडी वाढवली आहे, म्हणजे फुल गॅस केलेला आहे, म्हणजे आपल्याला जो स्मोकी इफेक्ट हवा आहे तो आपला येईल. आपलं 1 मिनिट छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 tablespoon green chilli sauce, 1 tablespoon red chilli sauce, 2 tablespoon soya sauce. इथे तुम्ही कुठल्याही सॉसचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. इथे मी सोया सॉस 2 टेबलस्पून घेतलाय, पण तुम्हाला जर 1 टेबलस्पून हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मस्त सुगंध येतोय chinese चा. हे छान असं मिक्स करायचं आहे. आणि आपण जे फुल गॅसवरती याचा जो स्मोकी इफेक्ट आणतोय तो तर एकदम भारीच येतो. तर आपलं छान सॉसेस मिक्स करून झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 छोटा ग्लास पाणी. पाणी जास्त घालू नका, भरपूर घालायचं नाहीये. हे बघा, साधारणतः एवढंच घातलंय मी, यापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर खूप पातळ होईल ते. छान असं परतवून घ्यायचंय. मिनिटभर परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना अगदी बेताने घाला, कारण सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, प्रत्येक सॉसमध्ये मीठ असतं. शिवाय आपण पनीर तळताना सुद्धा मीठ घातलंय, त्यामुळे घालताना एकदम थोडंसं घाला, जर वाटलं तर आपण वरती घालू शकतो. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी जो छोटा ग्लास पाणी घातलं होतं म्हणजे साधारणतः एक हाफ कप मी इथे पाणी घातलेलं आहे. हे बघा, आपल्याला साधारणतः एवढंच पाणी हवं होतं, जास्त पण पाणी नाही घालायचं, नाहीतर ते खूप पाणचट होईल. तर आपलं छान इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे तळलेलं पनीर. तर आता आपण हे अलगदपणे याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, याला छान असं कोट करून घ्यायचं आहे. याला कोट करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक साधारणतः 1 टेबलस्पून पाणी, जास्त पाणी घालायचं नाही. आपलं व्यवस्थित असं छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची ती कॉर्नफ्लॉवरची पेस्ट. तर यामध्ये मी 1 टेबलस्पून साधारणतः कॉर्नफ्लॉवर घेतलंय. यामध्ये मी घालणार आहे एक अर्धा भाग ग्लास पाणी. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ही जी पेस्ट आहे ही यामध्ये घालायची आहे. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर वाटलं इथे सॉसेस कमी आहेत तर तुम्ही सॉसेसचं प्रमाण हे वाढवू शकता. आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यावरती काय होतं, हे अळायला सुरुवात होते. आता आपलं हे पनीरचिली म्हणजे चिलीपनीर हे झालेलं आहे. आपण आता इथे गॅस हा बंद करायचा आहे. त्यावरती आपल्याला घालायचं आहे कांद्याची पात, ह्याने मस्त टेस्ट येते. एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आहे हे, नाहीतर हे तुटू शकतं. तर आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस हा बंद करूया. यापेक्षा जास्त जर शिजवलं तर पनीर हे रबरासारखं लागेल. तर आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. आता आपलं चिलीपनीर हे मस्त रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. मी तुम्हाला इथे पनीरचिली थोडंसं तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपलं पनीरचिली हे किती परफेक्ट झालं आहे. तर हे बघा, मी तुम्हाला 1-2 पीस मी इथे घेतले डिशमध्ये. हे बघा, बघताय तुम्ही, हे बघा किती मस्त झालंय, एकदम ज्युसी झालंय, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे. तर हे पनीरचिली खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.